लाईट ते नको ना, तू असं काय करतो मग? काय मला गाणी बोलायला आणतो?
टाकू काय खोबरा? या काय टाकू का मी?
हे गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमचा आत्तापासून ब्लॉग चालू झाला आहे, म्हणजे इव्हनिंगला मी चालू केला आहे.
नाही ना, दाखवली टोपा मी. टोपा कुठे ठेवली?
तर आता वाजल्यात आपले सहा वाजायला आले, सव्वा सहा वाजले.
ही ओली का त्याच्यात? सव्वा सहा. हा,
बाय the way, आमची ही वहिनी, मोठी वहिनी, जय भीम सर्वांना.
जय भीम. नाही, अजून थोडा मोठा लागा इकडे या.
तर मित्रांनो, आज आमचा पापड्या काय बोलतात ते उठणा बिटणा आहे तो आहे पै तलन काय आहे त्या सर्व नावं आहेत.
तलन तलन
तर आज होणार आहे तो कार्यक्रम. तर आता चालले गडबड वगैरे, मांडव वगैरे बांधाचा कार्यक्रम चालू आहे. मांडव बऱ्यापैकी झालेला आहे. साऊंड सिस्टम वगैरे, लायटिंग वगैरे लावायचं काम चालू आहे मांडवात. आपण जाऊ, दाखवू तुम्हाला काय त्या. आणि आता इथं आपला जरासा रात्रीचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
पुरं चार किलो आहे.
या आमची वहिनी, अरे वहिनी तुम्ही मोजून मोजून टाकाल. ही अजून एक वहिनी, अजून एक वहिनी, अजून किती भरपूर वहिनी आहेत. हे आमचा नवरदेव. हां झाला काय ना. आता याच्यामध्ये नंतर भेटू. आता डायरेक्ट आता मंडपात जाऊ, काय काय आता बघू. आता आम्ही दादा आलेला आहे, त्याच्यासोबत आपल्याला जायचं आहे, जरा ऑर्डर द्यायला जायचं आहे एक तिथं. तो दुकान चालू असेल तर बरा, नंतर बघू काय आहे त्या पुढचा तुम्हाला इन्फॉर्मेशन देतच राहणार. तर बघत राहा. जर व्हिडिओला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर कंटिन्यू आता ब्लॉग पडणार आहे, हल्दीचा पण पडणार आहे, लग्नाचा पण पडणार आहे. तर तसा टाईम भेटेल तसा मी क्लिप करत राहणार. आणि नवीन नवीन वहिनी कुठे गेली? नवीन वहिनी हा.
नवीन वहिनी
त्या साईडला.
तर आमचा रात्रीचा जेवण, हा
हा, सगळे मेनू आम्ही करून ठेवलेले आहेत. बघ- बघू शकता तुम्ही.
मेनू वगैरे बनवून ठेवलाय. हे सर्व मिनी केलेलं आहे.
ती मिनी कोण होती? मिनी ती मी होती, मी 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 होती मी.
मी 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 आमच्या आईला आवाज जरा कमी येतं, मशीन घेऊन द्या कोणतरी. हे बघ, नवीन वहिनी इथे आहे दरवाजे इथं. झूम यार, झूम नाही होणार लवकर. ये हमारे सिस्टर कैसे गुमसम देखे, देखो कैसे बैठी है, चुपचाप बैठी है.
हो.
हो पिंट्या बाई बघला तर खुश होला था.
जा वै रुसल्या न ग हल्दीला.
डाल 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 पर चिड़िया.
चला. तर मित्रांनो चला आता मांडवण जाऊ. आम्ही दादा काय बोलतो ना, तर आम्ही दादा सोबत जाऊ, नावड्याला जायचं होता काय. आता घेतली नाही झारू सकाळपासून चहा जाऊ आणि जाऊता ना, आता ना घेतली झारू तर लगे कामं काय बोलतो.
कोणला कोणला मारू?
हा कोणला कोणा मारू. हा जेवण जेवण हे बहिणीला त्यावेळी गेले, तुम्ही काय केले?
आता हातात नाही घेतली झाडू.
नानी नाही गेला, नानी काय बोलता? हा नानी तुम्ही केलं का नाही जेवण?
नाण्याने केला. नानी कुठे?
हा नानी आहे ना कॅमेरामध्ये, नानी जेवण केलं का नाही? हा
आपले ब्लॉग काढतात का बघलेच का तू?
ओमसाम
सगळ्यांनी आमच्या भाऊंचे ब्लॉग बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गेला
फ्री मध्ये फ्री मध्ये ऍडव्हर्टाइजमेंट दिलेले आहे, पैसे मी देणार नाही बस, पैसे देणार नाही बस.
आले का पण नाही, ब्लॉग झालं होतं.
नाही चालू आहे बघ, रेकॉर्डिंग चालू आहे. चला आता जास्ती मोठी व्हिडिओ होईल.
हॅलो गाईज,
अरे बाबा यो यो एंट्री, ही ब्रँड एंट्री बघ, बाथरूम मधून, बाथरूम मधून entry, brand brand grand entry. चला चिल्लर पार्टी मित्रांनो, आता चिल्लर पार्टी घेऊन चाललोय आम्ही.
तोंड पण नाही धुवून दे.
ते आपले लाडू वगैरे ऑर्डर दिलेले ते घेऊन येतो. आपला अमित दादा सोबत आहे. चिल्लर पार्टी हमारे साथ है. ए नका तोंड होऊ, चला तुम्हाला कोण बघणार आहे इथं? हा बाबा या पोरी पण ना आयरन करताना बाबा आमचा निसलेला यो निसलेला आमचा अननस दाखव, अननस दाखव, यो बघ निसलेला अननस आमचा. बाबा ही चिल्लर पार्टी बघ अरे भरले, जोरान लाव. यांना सामान आणायचा कसा आपण?
हॅलो हॅलो गाईज, तुम्ही याच्या मांडीवर बसले.
हा
अरे बाई.
अरे बाबा हो, आमची गाईच बाहेरी व्हायची, एवढा जोरान गेलं तुम्ही. हा त्यांना आवाज येतो बाबा, तुम्हाला आवाज येतो ना, मग यांना सांगा जरा.
हाय गाईज.
चला निसता गोंगाड.
हाय, कैसे हैं? अच्छे हैं.
ही बघ आमची इंग्लिश मीडियम बाई, आमची इंग्लिश मीडियम आई.
थांब, आता मांडीवर बसले ना.
बाबा विषय पडला, आता चाललो आम्ही लाडू आणायला, तो लाडू ठेवायचा कुठे?
तुझ्या इथं तिथं आहे ना सीट. Happy birthday.
तसं मित्रांनो आता ऑर्डर दिलेला आहे, लाडू वगैरे मोदीजी घेतलेले आहेत आणि निघालो आता घरी.
आम्हाला हे पिझ्झा नाही घेत.
थांबून माझी नजर एक नंबर तुझी कंबर चाल शेकी शेकी ऐकलं सुंदर
Take it, take it.
तुझी कंबर मग काय रे ना म्हणून माय
मामाच गाण्याला ये म्हटलं
मांडी घाला ना, बसा तिथं. बसा काय ना,
सगळे एक रांगेत बसा. हा
बसा काय ना.
शाला नाही इथं.
बघ अननस भाई, अननस सोललेला अननस हॅशटॅग.
हा मग तो पडला तर खातो ना.
नको मांडी नको, मांडी नको, आतमध्ये धंदे आहे ना, बसू द्या. हा
आतमध्ये कसं जागा होल? आतमध्ये नाही जागा होणार.
अरे इथे या ना, बसा ना, कोण नाही.
हा ना, आलो लाडू आणायला नाही, यावी मला भूक लागले.
असं समजा का आपण गार्डन जाम बसल्या या.
तर सो मित्रांनो पोचलो आहे आता घरी. अरे त्या बारीक पोराने खूप हैराण केला मला.
नाही मी आलं.
वहिनी बाबा बाबा काय गोंगाट बाबा, गाडीन डेंजर.
गाडी नेलेली का?
मग गाडी नेलेली सगळी नेली ना आम्ही सोबत. काय ना घेतलंय आता चिकन बनवायला रात्रीचं जेवण मित्रांनो. थांब, कॉपी रायटिंग मिळेल म्हणून जरा बंद केलंय. तर काय ना आता प्रोग्राम चालूच आहे मित्रांनो. तर आपला काय वेफर वगैरे आहेत, लाडू वगैरे आहेत, ते जरा म्हणजे पापड्यांच्याच चटणी असतो तसं वाटप करतो आम्ही काय वहिनी. तर पापड्या जास्तीच आपल्या बनवलेलं आहे म्हणून तर आम्ही लाडू वगैरे असं वाटत म्हणजे पाहुण्यांना देतो. काय बघता, काय चाललंय?
आमच्या इथे ते उठणं लावायला घेतले माझ्या दिराच्या
हां हां तर
आणि आम्ही ते करतोय सर्वजणी महिला.
वहिनी बघा लगेच साईडला गेलं, वहिनी साईडला.
ती आता आमची न्यू मेंबर आहे ना, ती लाजते, ती ती लाजते.
हे आमची नवीन वहिनी आहे, नवीन वहिनी आमची. काय वहिनी लढतात, हे दुसऱ्याला लढवतील. हो कॅमेरा आहे, ब्लॉगिंग.
ते ब्लॉगर
सर्व पब्लिक आलेले आहे उठणा लावायला. उठणा लावण्याचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो.
आता आंघोळ करायची. टाकू काय खोबरा?
या काय टाकू का मी?
आता डोक्यालाच टाकते.
किती लावू? यांच्या पण टाकू का डोक्यावर?
त्यांच्या पण टाकते.
अगं उद्या पण धुवायला लागते. अगं
हा, टाका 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 टाका, उद्या केलं जाऊचे भाऊ काय टाका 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 हा, टाका.
आता आता काय ना, काय खोबऱ्याचं तेल येतं. आता असं राहतो तो.
करा महिला, करा महिला.
आईचा हात फिरला बस महिला तरी आईच आता.
हा, बा-
मावशी, तुला दूध लावलं तिकडं.
लाईट ते नको ना, तू असं काय करतो मग? काय मला गाणी बोलायला सांगतो. लाईट बिजली आसमाना तारा तोरी, लाईट बिजली आसमाना तारा तोरी. आकाश मोगऱ्याच्या मो आकाश झेंडूच्या झेंडूच्या काल्या कुरी, आकाश झेंडूच्या झेंडूच्या काल्या कुरी. बाबासाहेबांना साहेबांना र गुंफी, बाबासाहेबांना साहेबांना र गुंफी. लाईट बिजली आसमाना तारा तोरी, लाईट बिजली आसमाना तारा तोरी. पाकिट झाला रीता, खिशातला पाकिट झाला रीता. काग गुड्डेवर मे मुकी मुकी, काग मुकी मुकी. वटीतला बटवा ग झाला खाली, वटीचा बटवा र झाला खाली.
भरून ठेवले आम्ही.
मग दे दोन तीन हजार रुपये दे लगेच.
तुम्हाला काय भेटणार ना?
हा, दोन तीन हजार रुपये काढून द्या लगेच. हा सो मित्रांनो, आता का कार्यक्रम पूर्ण पार पडलेला आहे उठण्याचा. तर आता आपण चाललो आहे केक आणायला, कारण का नाना नानीचं ॲनिव्हर्सरी असल्यामुळे आपण जात आहोत केक आणायला. जाम लवकर आले रे तू. हा, तर केक आणल्यानंतर भेटू डायरेक्ट. आता बालूशेठ आमचा फॉरेनर. नानाला पडलेला विचार कोणता केक घ्यायचा, कारण का माणसं भरपूर आहेत आपल्या घरी, तर थोडा विचार करूनच घेण्याचा प्रयत्न करत आहे नाना.
ये चॉकलेट चॉकलेट का है? चॉकलेट कौन सा? चॉकलेट कौन सा है? कौन सा
बाय the way, मी माझा फेस कसा दिसतो यार?
ये एक नंबर वाला, कौन सा? ये ऊपर वाला, ये सामने का?
हिरो दिसतो का हिरो?
अच्छा, ये
ये तीन चॉकलेट वाले.
ये कड़ू ज़्यादा वो चॉकलेट नहीं ना, कड़वा लगेगा नहीं तो.
नहीं नहीं, लाइट चॉकलेट है, लाइट चॉकलेट है.
हाँ ठीक है. और ये ये एक वही है क्या सिर्फ?
हाँ, वही है, सेम सेम.
ये और ये सब है क्या? ये एक दे
और कौन सा?
और दूसरा ये ये कैसा है?
बारीक झाले. हा,
नाही तर पोरी बघ कसं बोलते मी आणा आणा.
नाना बोलतो मेणबत्ती घेऊ का काय फुक मारायला, बरोबर ना?
नको ना
हा नाना घ्यायची का बोल, घ्यायची का बोल?
त्या त्या आजूबाजूला होती म्हणजे आणा मग ते आणा ते आणा.
तू फुक मारशील नाना, नानी फुक माराल का तुम्ही?
नको तो फोड फोड फोडत नको करू.
हा
तू गाडी सांगते नसती हे आणा ते घ्या ते घ्या.
ना फोन ना बाबा ना तर फुकट निसर्ग घ्यायला तो करता वाराचा नानाचा आमच्या.
अर्धा नाही ते वर्ष सांगतील फुगा आणा मग ते हे आणा. हा?
चला यो पॅक केलेले दोन केक मस्तपैकी केलेले आहेत पॅक.
ते सगळे पाहुणे आले पण नंतर दो दो दे खाली, दो दो दे खाली, इतना काय
नानानी नानीसाठी शॉपिंग केलेली आहे, केक मस्तपैकी कापू. हा डेंजर. नाना पण दाखवतो, नानाला पण उत्सुकता आहे व्हिडिओमध्ये यायची, पण बाकी सगळे अर्ध आमचे घरातले आहेत ना अर्धे, ते लाजतात यायला कॅमेऱ्यामध्ये, त्याच्यामुळे मी त्यांना कॅप्चर करत नाही, माहिती आहे का? आमची मम्मी तर पहिले लाजतं, अशी आहे तशी, व्हिडिओ नको टाकू, हे नको टाकू. तुम्ही बघितले असेल व्हिडिओमध्ये, तरी पण मी टाकली जराशी.
ते मेहंदी काढतात ना डीजे
नाना लाजतं, नाना लाज, नानी लाजणं सुरू केलेले आहे. नाणे स्माईल बघ येते, हा स्माईल बघ येते नाणे, स्माईल बघ.
फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या आधी.
काय घेते?
हे मागे वा.
इकडे बघ.
का बघा आत्ती का आपण आता पुरव नको पिलू.
बघा इकडे.
फोटो काढायला
एक दोन तीन चार.
हॅपी
पण कितवी सालगिरा ही?
एकवीस एकवीस एकवीस.
एकवीस सालगिरा.
ते आखी घालावं.
दे तू दोघांचा फोटो घे, दोघांचा घे, दोघांचा दोघांचा घे पहिला पाडताना घे. तू पण थांब. तू पण घे.